हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालली माझ्या सकाळची टिफिनची आणि नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यासाठी मी बनवते ओट्सचा उत्तप्पा. एका साईडला ठेवला आहे चहा आणि ओट्स पण थोडा वेळ भिजत घातले. नंतर याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक कट केली. आता संचितला पाहिजे होतं टिफिनसाठी पोहे, त्यामुळे एका साईडला पोहे पण भिजत घातले होते. लगेच मी पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त असा आपला ओट्सचा उत्तप्पा छान व्यवस्थित पसरून घ्यायचा. तर इथं बघू शकता ओट्सचा उत्तप्पा छान व्यवस्थित पसरून घेतला आहे. तेल थोडंसं घालायचं आणि छान व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा. आता भरपूर तेल घातलं तरी एकदम छान खुसखुशीत होतो. आता मी दोन करते, संचीसाठी भरपूर तेल घालून करत असते आणि माझ्यासाठी थोडासा कमीच. आता उत्तप्पा कसं ओट्स असल्यामुळे त्याला चिकटपणा थोडासा कमी असतो, मी त्यामुळे थोडासा रवा पण घातला होता मी. आणि शक्यतो काय करायचं, थोडंसं झाकण ठेवायचं. झाकण नाही ठेवलं की मग असा तुटतो. पण त्याचा एक फायदा असा आहे की ओट्स थोडेसे चिकट असतात, त्यामुळे तुटला तर लगेच त्याला असं चिटकून घ्यायचा. उलटणी दाबायचं दाबायचं दाबलं की एकदम छान व्यवस्थित चिटकून बसतो. आणि नंतर मी असंच आपलं हॉटेलमध्ये शेफ लोकं कशी पलटी मारतात पॅननेच, तसंच मग मी आपलं पॅनने पलटी मारून स्टाईल मारत आपलं ओट्सचा उत्तप्पा आहे तर मी छान व्यवस्थित भाजून घेतला. दाबून दाबून भाजायचा, दाबून दाबून भाजला की कसं एकदम छान व्यवस्थित भाजतो पण आणि त्याची टेस्ट पण छान लागते. तर इथं बघू शकता मस्त असा आपला ओट्सचा उत्तप्पा तयार झाला आहे. मला तर खूप जास्त आवडतो, संचितला पण आवडतो, त्यामुळे अधूनमधून ह्याचा नाश्ता पण असतो. चला तर तुम्ही या, तुम्हाला ओट्सचा उत्तप्पा खायला आवडत असेल तर. नंतर मी कांदा वगैरे पण कट केला, पण आताच मी पोहे नाही करत कारण टिफिनला द्यायचे आहेत. आणि मग नंतर मग आता मी काय करणार आहे, पहिलं संचितला नाश्ता वगैरे चारून घेणार आहे आणि नंतर पोहे बनवणार आहे. तर इथं एका साईडला इकडे कशासाठी मी ठेवली मला आठवत नाही. आता नंतर उत्तप्पा संचितला चारून घेते. अजून एक आहे, आता उत्तप्पा ओट्सचा उत्तप्प्याचं होतं काय, शेकायला खूप जास्त वेळ लागतो, पटकन असं शेकतच नाहीत, त्यामुळं थोडासा वेळ द्यावा लागतो आहे. नाही तर आपली चपाती भाकरी कशी पटकन शेकते तसं शेकत नाहीत, असं वेळ लागतो भरपूर. असं तेल टाकायचं आणि छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. नंतर संचितला मी स्कूलसाठी तयार केलं. तर स्कूल खूप जवळ आहे, अगदी 2 मिनटाच्या आत पोचतं, त्यामुळं स्कूलला सोडून आले आणि आले की मग चेंज केलं आणि लगेचच स्वयंपाकाची तयारी केली. तर स्वयंपाकामध्ये बनवायचं होतं मला चपात्या करायच्या होत्या आणि आईने सकाळी डाळ केली होती, त्यामुळं भाजी काय बनवायची नव्हती आता. तर सकाळी थोडासा चहा पिले होते, त्यामुळं आता माझ्यासाठी अजून एक कप चहा ठेवला आहे. तर झालं काय, रात्रीचं बॉर्नविटाचं संचितचं दूध होतं, मग त्याच दुधाचा मी चहा करते आता. आणि माझा घसा अजून 2-3 दिवस झालं दुखते, पण घसा दुखायचा काही कमीच झाला नाही अजून, काय माहिती. वड्या जशा मी आळूच्या वड्या खाल्ल्यात ना तेव्हापासून माझा घसाच दुखायला लागला आहे. तर काय माहिती असं का बरं झालं. तेल तर आम्ही चांगलंच वापरतो आणि तळलेल्या पण मी जास्त नव्हत्या खाल्ल्या, फ्राय केलेल्याच खाल्ल्या होत्या, तरी पण दुखायला लागला आहे माझा घसा तेव्हापासूनच.
चला, तुम्हाला जर चहा प्यायला आवडत असेल तर तुम्ही आता येऊ शकता चहा प्यायला. आणि कचरा आहे तर सगळा मी हे केला, गाळणी आहे कचरा म्हणजे असं जे खरकटं वगैरे गाळायची गाळणी, त्या गाळणीमध्येच कचरा कपड्याने ओतून ढकलून आपला गाळणीमध्येच टाकला. आता सुका कचरा वेगळा असतो आणि ओला कचरा वेगळा असतो. ओला कचऱ्याला कट्ट्यावरच छोटी पिशवी ठेवत असते आणि त्याच्यामध्येच भरायची. सकाळी कचऱ्यावाल्याची गाडी येते, मग गाडी कचरा घेऊन जाते. तर असं असतं. आता चपात्या करायच्या आहेत, त्यामुळे स्वयंपाक करायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि संचितचं अजून स्कूलला शिकवायला पण सुरुवात नाही केली, फक्त जायचं, खेळायचं आणि यायचं असं सध्या तरी संचितचं चालू आहे. त्यामुळं अजून युनिफॉर्म नाही दिला, फक्त बॅग दिली, युनिफॉर्म, बुक, नोटबुक असं, शूज, सॉक्स असं अजून काहीच दिलं नाही. सगळं स्कूलमध्येच मिळणार आहे. पण आता मला तर वाटते वारी झाल्यानंतरच देतील कदाचित, किंवा स्कूलला चांगली सुरुवात वारी झाल्यानंतरच होईल, कारण पंढरपूरमध्ये वारीची गर्दी खूप जास्त असते, सुट्ट्या पण असतात आणि थोडंसं हवामानात पण चेंज होतं, आजारी पडतात जास्त वारी झाल्यावर, कारण वातावरण थोडंसं दूषित होतं वारी झाल्यावर पंढरपूरमध्ये. आणि नेटवर्क पण नसतं मुळात म्हटलं तर, फोन लावायला पण येत नाहीत आणि लागत पण नाहीत, असं काहीतरी खूप प्रॉब्लेम असतो. मी लग्न झाल्यापासून मला वाटते पहिल्यांदा लग्न झालेलं त्या वर्षी एक होते मी वारीला पंढरपूरमध्ये आणि आत्ता एक आहे. त्यामुळं मी लग्न झाल्या झाल्यास एकदा वारी बघितली होती, त्याच्यावर आत्ता बघते. खूप मोठी असते, यात्रा भरल्यासारखं असतं सगळं. आता वारीमध्ये काय आम्ही खाली जाणार नाही, वारी झाल्यानंतर एक महिना असतं सगळं काय काय जे तुम्हाला शॉपिंगचं म्हणू शकतो आपण, कपडे, नंतर लहान मुलांचं साहित्य, खेळणी, नंतर पाळणे, असं काय काय असतंच की मग ते भरपूर असतं, महिनाभर असतं. मग त्यावेळेस आपली वारीची गर्दी कमी झाली का मग जायचं यायचं फिरून, थोडंसं संचितला घेऊन जायचं आणि कशा कशा संचित म्हणेल त्यात बसवून पण यायचं आणि काय वाटेल आवडेल ते घेऊन पण यायचं. तुम्हाला पण मी दाखवेनच वारीमध्ये. झाला तर वारी जवळच आले, पालख्या पण आता निघाल्या असतील आणि लवकर पालख्या वगैरे पण निघतात, महिनाभर अगोदर पालख्या पण येतात. आणि आता वारी चालू झाली की मग पंढरपूरमध्ये हळूहळू गर्दी वाढते. आणि वारीच्या अगोदर आता लाईटचा पण प्रॉब्लेम आहे थोडासा, लाईट जाते अधूनमधून आणि ते काय काय कामं असतात ते करून घेतात असं म्हणते, त्यामुळे असं चालू आहे. चला मग आता पीठ मळून घेतलं मी. आणि पिठाचं काय झालं, मी आता तुम्हाला वाटेल मी कट्ट्यावर का पीठ मळते, मी काय करते कट्ट्यावरच पीठ पण मळते आणि कट्ट्यावरच भाकरी पण करते. आणि ह्याच्या अगोदर काय केलं तर मी एकदा चपातीचं पीठ असंच कट्ट्यावर मळून घेतलं आणि इतक्या छान चपात्या झाल्या होत्या ना, आणि मळायला पण छान व्यवस्थित येतं. तेच परातीमध्ये, ताटामध्ये किंवा कढईमध्ये कशामध्ये पण मळा पीठ, किती पकडण्यातच सगळा टाईम जातो. तसं आपलं डायरेक्ट कट्ट्यावर काय पकडायचं नाही, काय नाही, वाटेल तेवढी ताकद लावायची आणि मस्त असं पीठ मळून घ्यायचं. पूर्वीच्या बायका करत होत्या बघा, कधी पुरणपोळ्या वगैरे करायचं झालं तर पाटावर पीठ आपटायचं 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 आपटायचं, धोपटून घ्यायचं चांगलं आणि मग पोळ्या करायच्या. आता पण करतेत गावाकडं बरेच जण तसं. आणि ज्यांच्याकडं पाटा नाही त्याने आपलं असंच कट्ट्यावर माझ्यासारखं धोपटून घ्यायचं. आता मला काही पोळ्या वगैरे करायच्या नव्हत्या, मला करायचं होतं हेच करायचं होतं, आपलं चपात्याच करायच्या होत्या. पण आपलं मी घेतलं, आपलं मला सोपं वाटतंय म्हणून मी. आणि कसं मकीचं पिठाला पण होतं काय, भाकरी करायला खूप मळावं लागतं.
मळून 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 मग भाकरी करायला लागतात. मग त्यामुळे मी आता सध्या कट्ट्यावरच करते. कट्टा छान व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा. कट्टा तसा माझा स्वच्छच असतो, तरी पण थोडंसं पाणी मारून धुवून घेत असते आणि मग भाकरी आणि पीठ वगैरे मळून घेत असते. चला तर इथं चालले मध्ये एकदम 100च्या स्पीडनं चपात्या करायचं काम. असं मॅजिकमध्ये जर चपात्या झाल्या असत्या तर किती चांगलं ना. असं लाटायला लागले नाही तोपर्यंत तुम्हाला लगेच मोठे झालेली चपाती दिसली. पण खरं म्हणलं तर वेळ लागतो स्वयंपाक करायला. चपात्याच करायच्या होत्या पण अर्धा तास तर माझा गेला ह्याच्यातच सगळा. नंतर तूप पण बनवायचं आहे. तुपाचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे आणि तुम्हाला बघायचा असेल तर तो पण बघू शकता. लाँग व्हिडिओ पण टाकणार आहे मी तुपाचा. तर असं आहे तूप विकतच्या दुधाचं तूप आहे. आता ह्याच्या अगोदर मी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता तेव्हा बरेच जणांनी कमेंट केलं होतं आमचं पण विकतचं दूध असतं, आमच्या दुधाचं तूप होत नाही. आता का बरं होत नाही आता ते मला तर काय माहिती नाही, पण आम्ही विकतचं दूध म्हणजे डेअरीमध्ये मिळतं ना ते आणतो. पण पॅकेटचंच असतं दूध, कंपनीचं नसतं पण पॅकेटचं दूध असतं, ते आणायचं आणि ते गरम केलं की त्याच्यावर छान अशी साय येते. फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवलं की साय जरा घट्ट कडक जाड होते आणि मग ते साय डब्यामध्ये काढून ठेवायची. आणि ह्यावेळेस मी लोणी काढून तूप केले. बऱ्याच जणांनी गेल्या वेळेस मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता तेव्हा खूप जण म्हणत होते लोणी काढून तूप करायचं, लोणी काढून तूप करायचं. आणि लोणी काढून तूप केल्याला खरंच फायदा आहे, पटकन होतं आणि छान पण झालं आहे तूप माझं. अजून खाल्लं नाही पण दिसायला तर एकदम छान दिसत होतं आणि पटकन पण झालं. त्यामुळं गॅसची पण बचत झाली आणि पातेलं जे घासावं लागतं ना ते पण घासायला जास्त लागलं नाही, कारण कढई पण जास्त घाण झाली नाही. तर चपात्या झाल्या माझ्या बनवून. त्याच तव्यामध्ये मी आता आमच्या गावी शेंगा काढायचं काम चालू होतं आणि त्याच शेंगा अजून आम्ही ठेवलेत. फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, थोड्याशा बाहेर ठेवल्या, अजून आहेत थोड्याशा वल्या. मग त्यामुळं जेवणासोबत खायला छान वाटतं म्हणून आता चपात्या झाल्या की त्याच तव्यामध्ये भाजून घेते मी. आणि हा जो तुम्हाला डब्बा दिसतोय स्टीलचा, तर त्या डब्यामध्ये साय आहे, तर तिला मी एक अर्धा पाऊण तास झाला बाहेर काढून ठेवली. आता चपात्याचं झाकण लावलं आणि एका साईडला ठेवलं. हा डब्बा चपात्या गरम भाकरी गरम राहतात जेवण करेपर्यंत आणि चांगला आहे डबा तो, त्यामुळे त्या डब्याचा मी वापर करत असतो. तर इथे चालले माझं लुगडू लुडू एकदम 100च्या स्पीडने का. मग आता ही आम्ही नवीन शेगडी घेतली, नंतर जुनी शेगडी आहे होती म्हणजे आहे आता सोनक्याला वगैरे आम्ही गेलो तर तिकडं पण वापर होतोय, म्हणून ही जुनी शेगडी अशीच ठेवण्यापेक्षा हे शेगडी नीट करणाऱ्यांना बोलवलं होतं आणि त्यांनी छान शेगडी दुरुस्त केली. आता ही सिंगल शेगडी खास दिवाळीसाठी असते. दिवाळीमध्ये कसं काय तळायचं वगैरे असेल तर मग त्या सिंगल शेगडीचा वापर होतो. आता ही डबल शेगडी आहे तर गावाकडे नेऊन ठेवायची, तिकडं कसं वापर होतोच काय पण असू द्या तर तिकडं नेऊन ठेवायचं ज्यावेळेस आता आम्ही कधी जाईल तेव्हा. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता इथं तुम्ही रेंटने राहता का, तर रेंटने नाही राहत, आमचं स्वतःचंच घर आहे हे पण. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला तेच नक्की सांगा. आणि हे खूप छान शेगडी नीट करून वगैरे देतात. हे सिलेंडर आहे, मी संचितनं सरकवत सरकवत नेलं आणि ह्याला कॅप घातली, ह्याच्यात धूळ वगैरे काही जाऊ नये म्हणून, आणि बॉक्समध्ये भरून त्यांनीच ठेवली. आणि मग शेगडी खूप जास्त जड आहे, 35 वर्ष झालं आई म्हणत होत्या, 35 वर्षानंतर मग आता ही शेगडी चेंज केली होती. चला तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. बाय.